मला असं वाटतं आता बाकीच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता दिसत नाही. याचं कारण असं आहे की सगळेच मराठा समाजाचे लोक जे आहेत हे कुणबी सर्टिफिकेट घेत आहेत आणि ओबीसीमध्ये येत आहेत.
आणि ओबीसी
त्याच्यामुळे आता मराठा हा महाराष्ट्रामध्ये शिल्लकच राहणार नाही, सगळे कुणबीच होणार आहे. म्हणजे बाकीच्या उपायाची काही गरज आहे असं मला काही वाटत नाही.
क्युरेटिव्ह पिटिशन होणार आहे आज दुपारी 1:30 वाजता. क्युरेटिव्ह पिटिशनवर चर्चा होणार आहे.
मला आता उत्तर दिलं ना तुम्हाला, तुम्ही क्युरेटिव्ह पिटिशन करा, आणखी नवीन काय बिल आणा. अरे पण सगळेच्या सगळेच मराठा जर कुणबी म्हणून जर येत आहेत ह्या ओबीसीमध्ये, तर बाकी बाहेर कोण राहणार आहे आता मग?
तुम्ही हे नैराश्याने बोलताय का? कारण तुम्ही जे बोलताय सगळे.
चेष्टेने पण खरं चाललेलं आहे ना. आता हे आयोगाचे सुद्धा सगळे लोक राजीनामे देत आहेत. आता ओबीसीचा आयोग राहिला नाही, आता मराठा आयोग झालेला आहे.
जरांगे पाटील म्हणाले की भुजबळांमुळे सामाजिक आणि शैक्षणिक सुद्धा आरक्षण आम्हाला मिळू शकलेलं नाही, असं तुमच्यावर टीका केली आहे त्यांनी.
त्याचं ते रोजचं काम आहे, त्याच्याशिवाय त्याचं भाषण कोण ऐकणार नाही आहे.
हरिभाऊ राठोड आणि जरांगेंची आज भेट झाली. हरिभाऊ राठोडांनी
हरिभाऊ राठोड जे आहे ते फक्त ओबीसीमध्ये फूट पाडण्यासाठी आज गेली कित्येक वर्ष प्रयत्न करतायत.
पण सर, आज प्रमाणपत्र जरी देत असले तरी हे प्रमाणपत्र टिकतील का?
रोहित पवार
जात जात पडताळणी.
आता ज्याप्रमाणे दादागिरीनं जे आहे कुणबी सर्टिफिकेट लावतायत, खोटी सर्टिफिकेट घेतात, तसंच पुढे सुद्धा होणार आहे. पुढे सुद्धा जे आहे जात पडताळणीच्या वेळेला हेच होणार आहे. कोण फोन करणार, कोण दादागिरी करणार आणि जात पडताळणी सुद्धा अशीच होणार आहे.
रोहित पवारांनी असं म्हटलं की अराजकीय व्यक्ती लवकरच राजकारणात येणार आहे, असा शब्द उल्लेख केला आहे.
ते त्यांना विचारा ना, मला काय माहिती, मला काही कल्पना नाही आहे, ते कोणा त्यांनाच विचारून घ्या.
जरांगेबद्दल बोलताय ते.
पण तुम्हाला वाटत नाही का, ज्या पद्धतीनं मराठा या विषयावर एक दिवस सभागृहात चर्चा होणार आहे, अशी ओबीसीसाठी पण दिवस राखीव ठेवायला पाहिजे?
संजय,
काय करायचं आता चर्चा घेऊन? अहो सगळेच तर मराठा ओबीसीमध्ये आता येऊ घातलेले आहेत आणि सगळेच सर्टिफिकेट घेत आहेत आणि त्याच्यासाठी सगळ्या बाजूनी प्रयत्न सुरू आहेत. तर न्यायमूर्ती शिंदे गावागावात फिरतायत आणि सांगतात असं करा, तसं करा, हे द्या, ते द्या. तर आता बाकीच्याची गरज का झालं सगळं, आता सगळेच ओबीसी झाले, मराठा शिल्लक नाही आता याच्या पुढे महाराष्ट्रामध्ये, सगळे
मग ओबीसीचा.
अ ब.
कुणबी.